नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण ओल्या काजूची भाजी करणार आहोत. तसेच आपण कांद्याच्या पातीमध्ये बेसन पीठ टाकून झुणका पण करणार आहोत आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी कढी करणार आहोत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बेसन पीठ टाकून कांद्याच्या पातीचा झुणका करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी कांद्याची पात आहे ती स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. त्याच पातीचा हा कांदा आहे, तो कांदा जरा छोटा कमी आहे म्हणून मी आपला दुसरा कांदा आहे तो पण कापून घेतलेला आहे. कांद्याच्या पातीमध्ये जर आपण झुणका बनवणार ना, त्या झुणक्यामध्ये हा कांदा जास्त असला ना तर भाजी चांगली लागते. आणि एक टोमॅटो आहे बारीक कापून घेतलेला आहे. कढई गरम झाली की मोठे 2 चमचे आपल्याला तेल घालायचं. ह्या झुणक्यासाठी ना तेल जरा जास्त घालायचं म्हणजे झुणका चांगला होतो. सर्व साहित्य ह्या चमच्याच्या मापाने मी घालणार आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं ना की छोटा अर्धा चमचा आपल्याला राई घालायची आहे. तर माझा झुणका इथे कमी आहे म्हणून मी थोडीच राई घातलेली आहे. तुमचा जसा झुणका असेल त्या पद्धतीने तुम्ही राई घालायची. त्याच्यामध्ये आपण हा दुसरा कांदा कापलेला आहे ना तो पहिला घालायचा. 2 ते 3 पिंच हिंग, कांदा मिक्स करून घ्यायचा आणि आपला पातीचा कांदा आहे तो घालायचा. आपण पातीचा कांदा घालणार ना तेव्हाच आपण टोमॅटो पण घालायचा, कारण कांदा आपल्याला करपवायचा नाही आहे. कांदा झुणक्यामध्ये दाताखाली आला ना तरच तो चांगला लागतो, पण टोमॅटो आपल्याला नरम पाडायचा आहे म्हणून आपल्याला दोन्ही एकसाथ असे घालायचं आहे. तुम्ही पाहिजे तर इथं मिरचीचा पण वापर करू शकता. मी इथे आज घरचा लाल मसाला टाकून बनवणार आहे. खूप छान लागतो चपातीबरोबर, भाकरीबरोबर. तुम्ही टिफिनला पण असा बनवून देऊ शकता. आपला टोमॅटो चांगला व्यवस्थित असा नरम पडलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कांद्याची पात घालायची आहे आणि हिला पण आपल्याला मिक्स करून घ्यायची. आपली भाजी चांगली व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना जिरा पावडर, 2 चमचे घरचा लाल मसाला. आपण बेसन घालणार आहोत, त्याला लागेल त्या अंदाजाने सर्व मसाले आत्ताच घालायचे आहेत आणि चवीप्रमाणे मीठ. याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मोठे 2 चमचे चण्याच्या डाळीचं पीठ. आपल्याला वाटलं की थोडंसं चण्याच्या डाळीचं पीठ पाहिजे म्हणून तर आपण वाढवू शकतो. आणि ह्या कांद्याच्या पातीबरोबरच हे चण्याच्या डाळीचं पीठ आहे ना ते आपल्याला चांगलं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, म्हणजे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची. पीठ आहे ना आपल्या ह्या चणा डाळीचं ते एकदम कमी पण घालायचं नाही आणि एकदम जास्त पण घालायचं नाही. जास्त झालं तर सर्व चण्याच्या डाळीचं पीठ पीठ असं लागतं, म्हणून थोडं कमीच घालायचं आहे. गॅस आपल्याला बारीक करायचा आहे, झाकण ठेवायचं आणि अधूनमधून मिक्स करत एक 5 ते 6 मिनटं ह्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. अधूनमधून मिक्स करत मी याला एक 4 ते 5 मिनटं चांगलं व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. बेसन आहे ना ते चांगलं भाजायचं, नाही तर मग ते कच्चट कच्चट लागतं. आपला झुणका तयार झाला आहे, गॅस बंद करायचा.
आज आपण ओल्या काजूच्या बियांची भाजी करणार आहोत. हे ओले काजू आहेत. माझ्या बहिणीने काजूच्या बिया पाठवल्या होत्या, दुसऱ्या बहिणीने मला कापून पाठवल्या आहेत आणि मी आत्ता भाजी करणार आहे याची. आणि याची भाजी कशी करतात ना ती तुम्हाला दाखवणार आहे. आता ह्याला मी वाटण लावणार नाही आहे, बिना वाटणाची ज्याची मी भाजी करणार आहे. मला लागणारे जेवढे मसाले आहेत ना ते मी मुंबईतूनच करून आणलेले आहेत. त्याच मसाल्यामध्ये मी तुम्हाला आता मस्त चटपटीत अशी गावच्या मेव्याची भाजी करून दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. सालासकट आहेत कापलेले, त्यांना आता गरम पाण्यामध्ये टाकले ना की त्याची ही पाठची साल आहेत ना वरती, ती पटकन निघल्या जातात. म्हणून याला आता आपण कडकडीत पाणी गरम करायचं आणि त्याच्यामध्ये टाकून एक 5 मिनटं 10 मिनटं ठेवून द्यायचे, मग ती साल आहेत ती पटकन निघतात. या बियांमध्ये आपल्याला चांगलं कडकडीत असं पाणी ओतायचं, एक 5 मिनटं ठेवून द्यायचं, मग त्याची साल आहेत ना ती पटकन निघतात. आपले गर आहेत ते मी सोलून घेतलेले आहेत आणि सोलून झाल्याच्यानंतर परत एकदा गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. भाजी बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. इथे मी मोठा 1 चमचा तेल घातलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल चांगलं तापलं ना की मोठे 2 कांदे आहेत बारीक चिरून घ्यायचे, म्हणजे ते पटकन चांगले तेलामध्ये परतले जातात. आणि मध्यम आचेवर ह्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा आपला चांगला परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये 6 पाकळ्या लसणीच्या आणि अर्धा इंचापेक्षा जास्त असं आलं घेतलेलं आहे. त्याला मी खलबत्त्यामध्येच असं कुटून घेतलेलं आहे. तुम्ही याची आलं लसूणची पेस्ट केली तरी पण चालेल. आणि लसूणचा उग्र सुवास जाईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 2 टोमॅटो आहेत ते घालायचे. टोमॅटो पण आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचे आहेत. टोमॅटोवर आपल्याला चिमूटभर असं मीठ घालायचं आहे, जेणेकरून आपला टोमॅटो आहे ना तो लवकर नरम पडेल आणि टोमॅटोचा रंग आहे लाल ना तो चांगला तसाच राहील. टोमॅटो पण नरम पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपला टोमॅटो आणि कांदा आहे तो चांगला नरम पडलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण ह्याला याच्यामध्ये वाटण लावणार नाही आहोत, कोणता मसाला लावणार नाही आहोत, म्हणून कांदा टोमॅटो आहे ना तो चांगला फ्राय करायचा, म्हणजे भाजी मिळून येणार नाही तर मग तुमचा कांदा एकीकडे येणार, टोमॅटो एकीकडे येणार आणि काजूच्या बिया दुसरीकडे जातील. म्हणून कांदा टोमॅटो चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला पावडरचे मसाले घालायचे आहेत. या चमच्याच्या मापाने मी सर्व मसाले घालणार आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला. ह्या भाजीला थोडा गरम मसाला जास्त घालायचा म्हणजे भाजी खूप चांगली होते. आणि या छोट्या चमच्याने मी 3 चमचे घरचा लाल मसाला घालणार आहे आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. हे सुकं खोबरं आहे. सुकं खोबरं मी किसून भाजून त्याला चांगलं मिक्सरला असं मिक्सर चालू बंद करत मी वाटण वाटून आणलेलं आहे. फक्त सुकं खोबरं आहे. किती दिवस पण हे खोबरं आहे ना ते चांगलं राहतं. असं आपल्याला कुठे जायचं असेल किंवा आपले कधी घाई गडबड असेल किंवा कोणता कार्यक्रम असेल तर तुम्ही असं खोबरं भाजून तुम्ही वाटून ठेवलं ना तरी पण चालेल. एक 4 चमचे मी ह्याच्यामध्ये सुकं खोबरं घालणार आहे.
आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ह्याला आपल्याला परतून घ्यायचे. मसाले आपले खाली करपू नयेत किंवा चांगले परतले जावेत म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला 1-2 चमचे पाणी घालायचे आणि मसाले पण आपल्याला काही सेकंद असे परतून घ्यायचे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत ह्याला मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे काजूचे गर घालायचे. हे गर आहेत ना ते पण आपल्याला मसाल्यामध्ये चांगले व्यवस्थित असे परतून घ्यायचे. खूप छान लागते अशा पण पद्धतीने भाजी. जरी तुमच्याकडे वाटण नसलं ना तरी अशी भाजी बनवलीत ना तरी पण खूप छान लागते. नक्की तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून बघा. ओल्या कोळंबीमध्ये पण काजूचे गर टाकून भाजी छान होते किंवा चिकनमध्ये पण टाकून खूप छान होते भाजी. एखादा मिनिटभर ही भाजी आहे ती मी परतून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. एक वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. आता काजूचे गर आहेत ना ते पटकन शिजले जातात, म्हणून जास्त पाणी घालायचं नाही याच्यामध्ये. आणि त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरती पाणी ठेवून ही भाजी आहे ती आपल्याला शिजवून घ्यायची. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपण टोमॅटोवर पण मीठ घातलेले ते लक्षात ठेवूनच मीठ घालायचं. मिक्स करायचं. आपल्या ह्या कांदा टोमॅटोला पण शिजत आल्याच्या नंतर ना पाणी सुटणार आहे, म्हणून आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही. असं झाकण ठेवायचं आहे आणि अधूनमधून मिक्स करत हिला आपल्याला शिजवून घ्यायची. आपली झटपट आपला काजू मसाला तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, अशी मस्त अशी भाजी झालेली आहे. असा सुवास पण छान शिजलेला आहे. आपले हे काजूचे गर आहेत ना ते खूप जास्त पण शिजवायचे नाही आहेत आणि कमी पण शिजवायचे नाही आहेत, पण चांगले असं दाताखाली खाताना चांगले शिजलेत म्हणून असे वाटले पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला हे काजूच्या बिया आहेत ना, काजूचे गर आहेत ते शिजवून घ्यायचे आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून पण ह्याच्यामध्ये ग्रेव्ही ठेवू शकता, पण मी आज सुकीच करणार आहे. आजचा जर तुम्हाला हा काजू मसाला आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गॅस आहे तो बंद करायचा. आपला झटपट काजू मसाला तयार झालेला आहे. आंब्याचा सीझन आहे म्हणजे जेवणावरती आंबा हा पाहिजेच. कांद्याच्या पातीचा झुणका, ओल्या काजूची भाजी, ताकाची कढी. ह्या ताकाच्या कढीचा व्हिडिओ मी खूप वेळा शेअर केलेला आहे आणि अजून जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा, म्हणजे मी दाखवेन तुम्हाला. अशी ही झटपट थाळी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.